दोनशे वीस किलोचे दोन उपग्रह आकाशात एकमेकांना पकडणार आणि docking करणार. ISRO ची आणखी एक मोहीम, the game changer. Chandrayaan आणि आदित्य एल वनच्या यशानंतर आपल्या भारतीय अंतराळ संस्थेने म्हणजे ISRO ने आणखी एक अतिशय मोठा उपक्रम हाती घेतला आहे, ते म्हणजे SPADEX. दोन उपग्रह अंतराळात जाऊन एकमेकांना चेस करून एकमेकांमध्ये docking करणार आहेत. आणि हा एक फक्त उपक्रमच नाही तर भविष्यातल्या अनेक मोठ्या योजनांचा पाया आहे. आता आपण बघूया की SPADEX म्हणजे नक्की काय. SPADEX हा एक शॉर्ट फॉर्म आहे स्पेस docking एक्सपेरिमेंट या तीन शब्दांचा. म्हणजेच अंतराळात जाऊन दोन किंवा अधिक उपग्रह यांचं docking करणे म्हणजे ते एकमेकांमध्ये अडकवणे, याचा हा एक्सपेरिमेंट आहे, याचा हा प्रयोग आहे. तर या उपक्रमाअंतर्गत ISRO ने तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन उपग्रह अंतराळात सोडले. एकाचं नाव आहे टार्गेट तर दुसऱ्याचं नाव आहे चेसर. चेसर हा उपग्रह टार्गेट या उपग्रहाला अंतराळात पकडण्याचा प्रयत्न करेल आणि त्या दोघांमधलं अंतर कमी झाल्यानंतर तो चेसर या टार्गेटला पकडेल, म्हणजेच त्यांमध्ये docking होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे संपूर्णपणे स्वयंचलित पद्धतीने होणार आहे, कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय. चला तर मग या मोहिमेचे काही तांत्रिक तपशील पाहूया. तर या दोन्ही उपग्रहांचे वजन सुमारे दोनशे वीस किलोग्रॅम इतके आहे. ते पृथ्वीपासून सुमारे चारशे सत्तर किलोमीटर उंच इतक्या कक्षेत फिरत आहेत. या कक्षेत फिरताना त्यांचा वेग प्रति सेकंद सुमारे सात पूर्णांक आठ किलोमीटर इतका आहे. आणि docking ची प्रक्रिया होत असताना चेसर हा उपग्रह अतिशय हळूहळू टार्गेट या उपग्रहाकडे झुकत आहे, म्हणजे प्रति सेकंद फक्त दहा मिलीमीटर इतक्या वेगाने. हा मिशनचा कालावधी पूर्ण होण्यासाठी सुमारे सात ते नऊ दिवसांचा कालावधी लागेल. आणि दोन्हीही उपग्रह सौर पॅनलच्या साहाय्याने ऊर्जा घेतात, त्यामुळे स्वयंचलित पद्धतीने दोन्हीही काम करू शकतात. आता आपण बघूया स्पेडेक्सची उद्दिष्टे काय आहेत. तर पहिलं उद्दिष्ट म्हणजे स्वयंचलित docking. पूर्णतः स्वयंचलित पद्धतीने केले जाणारे docking हे याचे प्रमुख उद्दिष्ट आहे. दुसरं म्हणजे ऊर्जेची देवाणघेवाण. docking नंतर दोन्ही उपग्रहांमध्ये इलेक्ट्रिक पॉवरची सुद्धा देवाणघेवाण होणार आहे. आणि तिसरं म्हणजे दिशा नियंत्रण. docking नंतर दोन्ही उपग्रहांना एकत्रित नियंत्रण केले जाणार आहे. SPADEX भारतासाठी एवढं महत्वाचं का आहे? तर दोन हजार चाळीस पर्यंत भारताला स्वतःचं स्पेस स्टेशन अंतराळात उभं करायचं आहे, त्यासाठी स्पेस docking खूप महत्वाचं आहे. तसंच Chandrayan चार मध्ये आपलं असं ध्येय आहे की त्यामध्ये चंद्रावरची माती आपल्याला परत पृथ्वीवर आणायची आहे तपासणीसाठी, त्यासाठी सुद्धा docking महत्वाचं आहे. आणि या docking चा उपयोग करून आपण भविष्यात उपग्रहांची दुरुस्ती करणे किंवा उपग्रहांना इंधन पुरवणे यासारखे कार्य सुद्धा करू शकतो. docking सक्सेसफुल झाल्यानंतर भारत हा फक्त चौथा देश असेल ज्याच्याकडे ही टेक्नॉलॉजी असेल. यापूर्वी फक्त अमेरिका, रशिया आणि चीन या तीनच देशांकडे ही टेक्नॉलॉजी आहे.
आणि भारताने सुमारे तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चून हा प्रयोग सक्सेसफुल केलेला आहे. तर याचसाठी अमेरिकेला सुमारे दीड बिलियन डॉलर लागले आहेत, तर रशियाला सुमारे चारशे मिलियन डॉलर लागले आहेत आणि चीनला सुद्धा सुमारे अडीच बिलियन डॉलर्स इतका खर्च आलेला आहे. त्यामुळे अतिशय कमी खर्चात आणि पूर्ण भारतीय पद्धतीने आणि स्वयंचलित अशी ही टेक्नॉलॉजी आपण सक्सेसफुल करणार आहोत. तर SPADEX सारखी टेक्नॉलॉजी भारताने तयार करणं हे भारतासाठी आणि सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. चला मित्रांनो, आजसाठी इतकंच. SPADEX बद्दल तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.